आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
आयुष्यातली सर्वात महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे, ज्याला आपण मेक और ब्रेक, करेंगे या मरेंगे, ही अशी निवडणूक असणार आहे. मागच्या 10 वर्ष सोलापुरात भाजपचा खासदार होता. एक आला मग ते बदलायला लागला, मग दुसरा आला ते अकार्यक्षम ठरला, तर तिसरा आला ते पण काय काय ऐकायला
बीडचं पार्सल.
आणि तिन्ही ते दोघंही अकार्यक्षम ठरले, म्हणून प्रत्येक वेळेस त्यांना खासदार बदलावा लागला. तुम्ही विश्वासाने त्यांना मतदान केलं मागच्या 10 वर्षात. विश्वासाने तुम्हाला वाटलं की 15 लाख जमा होते. मल्लू पाटीलजी झाले का 15 लाख जमा? नाही, नक्की ना? ना 15 लाख जमा झाले, ना महागाई कमी झाली, ना तुम्हाला 2 कोटी रोजगार मिळाला. मोदीजी म्हणायचे ना 2 कोटी रोजगार दूंगा. पहिल्या 5 वर्षात ते झालं नाही, तरी तुम्ही त्यांना मतदान केलं 2019ला की चला थोडा वेळ देऊया, देऊया. परत तुम्ही मतदान केलं, आता 10 वर्ष झाले. आता अजून किती तुम्हाला फसवणार, ती तुम्ही स्वतःचाच नुकसान करून घेणार मला सांगा. जर परत एकदा त्यांना मतदान केलं तर नुकसान तुमचाच आहे, त्यांचं नुकसान होत नाहीये. ते खोटं सांगतात, ते तुम्हाला फसवतात आणि तुमच्या बरोबर एवढा मोठा विश्वासघात केलाय, विश्वासघात. मग जर ज्या लोकांनी एकेकाळी शिंदे साहेबांवर जीवापाड प्रेम केलं, काँग्रेसवर जीवापाड प्रेम केलं, तुमचा जर एवढा मोठ्या प्रमाणात धोका होत असेल तर आम्ही गप्प बसणार का? म्हणून मी ही लढाई लढते. मी माझ्या मतदारसंघात 3दा आमदार आहे. मी जातपात धर्म वापरत नाही राजकारणात. मी काम करते आणि लोकांनी 3दा मला निवडून आणलं. जसं म्हेत्रे साहेबांना निवडून आणलेलं तसं मला लोकांनी निवडून आणलं. पण सोलापूर लोकसभेमध्ये 5ही आमदार भाजपचे, खासदार पण भाजपचे, 3 आमदार तसं भाजपचे, बाकी ईडीच्या भीतीने तिकडे गेले, खासदार पण भाजपचे. मग जर सगळे भाजपचे तर तुमच्या बाजूनी बोलणारं कोण आहे माझ्याशिवाय, आमच्याशिवाय? आणि म्हणून मी ही निवडणूक लढत आहे, कारण का भाजपचे लोक भाजपच्या विरोधात बोलणार नाहीत. तिथे एवढी हुकुमशाही आहे की काय बोलले तर लगेच ईडी बीडी चालू होतं त्यांच्या मागे. आणि म्हणून तुमचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचायला पाहिजे. मागच्या वेळेस तुम्ही श्रद्धेनी स्वामींना निवडून दिलं, श्रद्धेनी.
पण मी पण श्रद्धेने विचारते, निरागसपणे विचारते, मला सांगा, मागच्या 5 वर्षात त्या खासदारांनी तुमच्यासाठी, हैदरासाठी, अक्कलकोट तालुक्यासाठी काय केलं का? केलं असेल तर मी बसते. सांगा म्हातार. मग तरी परत भाजपला मोदीचं मोदीच आहे म्हणून मतदान केलं तर नुकसान आहे, कारण का आता मोदी पण खोटं बोलताय आणि रेटून खोटं बोलताय. ते म्हणताय 400 पार, 400 पार. एवढा जर त्यांना आत्मविश्वास असता 400 पारचा, तर अरविंद केजरीवालना एका रात्रीत अटक का केली? तर काँग्रेसचे सगळे जे खाते आहेत ते सील का केले? कारण काय 400 पार साफ खोटं आहे. हे अबकी बार भाजप तडीपार आहे, हे 400 पार नाही आहे. त्यांना माहिती आहे. आणि मी तुम्हाला पण सांगते, सगळ्या आयबीच्या रिपोर्टमध्ये ह्या वेळेस इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीचे खासदारांची संख्या जास्त होणार आहे आणि हे त्यांना माहिती आहे, म्हणून ते अरविंद केजरीवालला वगैरे एका रात्रीत अटक करतात. हे त्यांचं कट कारस्थान चालू आहे. आणि म्हणून मी हात जोडून विनंती करते, आम्ही तुमच्यासाठी लढायला आहोत, आम्ही काम करणारी लोक आहोत आणि तुम्ही आम्हालाच साथ दिला नाही आणि जे बिनकामाची लोक आहेत त्यांना साथ दिला तर परत एकदा सांगते, नुकसान सर्वसामान्य शेतकरी युवकांचा होतो. अजून तुम्ही किती सहन करणार? ही आर या पारची लढाई आहे, सहन करू नका. काँग्रेस आहे तुमच्या मदतीसाठी. आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत आहोत. म्हेत्रे साहेबांचा त्या ठिकाणी पराभव झाला तरी ते दिवस रात्र फिरत असतात, शिंदे साहेब फिरत असतात. आम्ही सगळे आहोत तुमच्या सोबत आणि आम्ही काम करणार. काम करणं हाच माझा धर्म आहे. ह्यांच्या नाकावर टिचून मी काम करणार, तुम्ही नाही सांगितलं तरी मी काम करणार. कारण का काम करणं जिद्दीने आणि चिकाटीने तो माझा स्वभाव आहे, तर 100% मी काम करीन. एवढं मी तुम्हाला ह्या ठिकाणी शब्द देते, आश्वासन नाही देत, शब्द देते. आणि आतापर्यंत मी जो शब्द दिलाय तो पाळलाय. फक्त मी तुम्हाला विनंती करते की लोकशाही वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी, चारा छावणी मिळण्यासाठी, दुधाचा दर मिळण्यासाठी, पीक विमा मिळण्यासाठी आणि युवकांना रोजगार मिळण्यासाठी, महागाई कमी होण्यासाठी काँग्रेसची गरज या देशाला आहे आणि तुम्हाला आहे. आणि तुम्ही दोन्ही दिवस बघितले, तुम्ही हुशार आहात माझ्यापेक्षा. तुम्ही काँग्रेस असताना पण बघितलं आणि बीजेपी असताना पण बघितलं. मनावर हात ठेवून मला सांगा की काँग्रेस असताना कामं व्हायची. आता त्यांचा एकच वाली आहे, अदानी आणि अंबानी. आणि मी काय सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी राजकारणात येत नाही.
मी ना ठेकेदार आहे ना काय कंपनीची मालक, आणि म्हणून मी निस्वार्थपणे काम करीन एवढं या ठिकाणी सांगते. आणि कृपया करून हात जोडून विनंती करते की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका. आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही आम्हाला साथ द्या. ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि आपल्या सगळ्यांना लढायची आहे. भाजपला त्यांची जागा दाखवायची आहे बीजेपीच्या विरोधात एकतर्फी. मागच्या वेळेस हैदराबाद काय झालं माझ्याकडे आहे बूथ, पण जे झालं ते झालं. तुम्ही फसलात, तुमचा विश्वासघात झाला, पण आता दूध का जला छाछ भी फूक फूक के पीता है. म्हणून आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, विजय तुमचा झाला पाहिजे एवढं या ठिकाणी सांगते. आणि येणाऱ्या 7 मेला लीड बीड नाही, वन साइड झालं पाहिजे हैदराबाद. दिसला हात की मार शिक्का, दिसला हात की मार शिक्का, तसं वन साइड झालं पाहिजे. एवढीच मी तुम्हाला, एवढंच साकडं घालते, एवढीच आशा बाळगते आणि आपली रजा घेते. एवढे सकाळपारी तुम्ही तयार झालात आणि आमचं स्वागत केलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
ಮಂದಿ ತ್ರಾಸ ಮಾಡಕತ್ತಾರ. ಈ ದೇಶದ ಲೋಕಶಾಹಿ ಹುಕುಂಶಾಹಿ ಇದೇ ತಿಳಿಯಲಾಗ್ಯದ. ಚಲೋ ಚಲೋ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಒಯ್ದು ಒಳಗೆ ಜೈಲ್ನಾಗ ಇಡ್ಲಕತ್ತಾರ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಆಘಾಡಿ ಟಿಕೆಟ್ ಯಾರಿಗೆ ಟಿಕೆಟ್ ಜಾಹೀರು ಮಾಡ್ತಾರೆ ಬಿಡ್ತಾರೆ, ಇಡೀ ನೋಟಿಸ್ ಕೊಡ್ತಾರ. ಅದು ಭಯಂಕರ ಅನ್ಯಾಯಕಾರಕ ಸರ್ಕಾರ ನಡೆದ. ಇದೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಯಾರು ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ಬರೀ ಜಾಹೀರಾತು ಮಾಡೋದು, ವಾಟ್ಸಪ್ ಬಿಡೋದು. ಈ ನವೀನ್ ಹುಡುಗರಿಗೆಲ್ಲ ಒಂದು ಅವರು ತಲೆ ಬಿಡಸೆ ಕೆಲಸ ಅವ್ರು ಮಾಡಕತ್ತಾರ ಅವ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ಎಲ್ಲಿ ನಮ್ಗೆ ಚಲೋ ಉತ್ತರ ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಅದು ಉತ್ತರ ಕೊಡೋ ಸದ್ದಿ ಬಂದದ, ಯೋಗ್ಯ ಯಾಳೆ ಬಂದದ. ಇದ್ರಾಗ ಜರ ನಾವು ತಪ್ಪು ಮಾಡಿದೆವು ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೆ 5 ವರ್ಷ, 5 ವರ್ಷ ಮುಂದೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ಆಗಲ್ಲ. ಅವ್ರಿಗೆ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಬಂದು ಘಟನಾ ಚೇಂಜ್ ಮಾಡೋರು ಅವರು. ಅದ್ರ ಲಕ್ಷದಿಂದ ಅವ್ರ ಅಂತಾರೆ 400 ಪಾರ್. ನೀವು 400 ಪಾರ್ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ, ಈಗ ಭಾಜಪ ಸರ್ಕಾರ ತಡಿಪಾರ ಅನ್ನೋದು ನಮ್ಗೆ. ಇದೆಲ್ಲ ಖರೆ ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಮಾತಾಡೋ ಇಚ್ಛೆ ಅದ, पण ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹಾದ್ಯಾಗ ಎಲ್ಲ ಊರಾಗ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮಂದಿ ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ಕೊಂಡು ತಾಯಿ ಸಾಹೇಬ್ ಬರ್ಲಿ ಲೇಟ್ ಆಯ್ತು ಇಲ್ಲಿ. ಅದು ಮತ್ತೆ ನಾವು ಇನ್ನೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾವು ಬರ್ತೇವೆ ನೀವು ಅಂತ ಬಂದು ಕಿಸಿದ ಒಂದು ಜಾಹಿರ್ ಸಭೆ ಕಿಸಿದ ಮಾತಾಡೋದ. ಮತ್ತೆ ಈ ಉಮೇದ್ವಾರ ಬಂದು ಕಿಸಿದ ಈ ಹೈದರಾಬಾದ್ ಖಾಜಾ ಸಾಹೇಬ್ ದರ್ಶನ ಆಯ್ತು, ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಆಯ್ತು, ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಆಯ್ತು, ಮತ್ತು ಬಸವೇಶ್ವರ ದರ್ಶನ ಆಯ್ತು. ಇದೆಲ್ಲ ದರ್ಶನ ಮಾಡಿ ಕಿಸಿಂದ ಅವರು ಒಂದು ಪ್ರಚಾರ ಶುರುವಾತ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಕಾಯಂ ನಾವು ಹೈದರಾಬಾದ್ ಶುರುವಾತ್ ಮಾಡ್ತೇವೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ.
ಅದಕ್ಕೆ ಹೈದರಾಬಾದ್ ದರ್ಶನ ತೊಗೊಂಡು ಕಿಶಂದ್ರ ಇದೆಲ್ಲ ಮುಂದೆಲ್ಲ ಶುರು ಮಾಡೋದು ಈಗ. ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ದು ಆಶೀರ್ವಾದ ಬೇಕಾಗ್ಯದ ಅವ್ರಿಗೆ. ಒಂದು ಚಲೋ ಲಡಾವೋ ವ್ಯಕ್ತಿಮತ್ವದ ವಿಧಾನಸಭೆದಾಗ ಅವ್ರಿಗೆ ಕೆಲಸ ನೋಡಿರಿ ನೀವು. ಆಕ್ರಮಕ್ ಚೇರ ಅಧ್ಯಕ್ಷಂದ್ರ ಪೂರ್ಣ ಸೊಲ್ಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಲ್ಲ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಗೊತ್ತಾಗ್ಯದ. ಈ ಪೂರಾ ದೇಶಕ್ಕೆ ಗೊತ್ತು ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಯಾಕೆ ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ್ರ ಹೆಸರು ತೊಗೊಂಡ್ರು ಸೊಲ್ಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ ಅಂತಾರ, ಹಂಗೆ ನಾಳೆಗೆ ಪ್ರಣೀತಿ ಶಿಂದೆ ಅಂದ್ರೆ ಸೊಲ್ಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ ಅನ್ಬೇಕು. ಹಂಗೆ ನಾವು ಮತದಾನ ನಾವು ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ನಾವು ಆಟ ಮಾಡಿ ನೋಡ್ರಿ ನೀವು. ಈ ಭಾಗದಾಗ ಕೆಲಸ ಇರಲಿ, ಯಾವುದೇ ಸಮಾಜ ಇರಲಿ, ಯಾವುದೇ ವರ್ಗದಿರಲಿ, ಅವೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅವರು ಪ್ರಾಧಾನ್ಯ ತಯಾರಾದ. ನಿಶ್ಚಿತಪಣೆ ಒಂದು ಚಲೋ ಕೆಲಸ. ಯುವ ಮಹಿಳಾ ಆಕ್ರಮಕ್ ಚೇರಾದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕೆಲಸ ಹಿರಿಯರ್ಲೇ ಮಂಡಾಸೋದು. ವಿಧಾನಸಭೆದಾಗ ಮಂಡಾಸರೇ ಅವ್ರಿಗೆ 15 ವರ್ಷ. ಇನ್ನು ಲೋಕಸಭಾದ ಮಂಡಾಸ ಸಂಧಿ ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ನೀವೆಲ್ಲ ನೋಡ್ತೀರಿ, ಲೋಕಸಭೆದಾಗ ಎಷ್ಟೋ ಖಾಸದಾರ್ ಮಂದಿ ಹೆಂಗೆ ಮಾತಾಡ್ತಾರ, ಅಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾತಾಡಕ್ಕೆ ಈಗ ನಮ್ಮ ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ತಾಲೂಕು ಇರಲಿ, ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆ ಇರಲಿ, ಇವೆಲ್ಲ ಏನು ಪ್ರಲಂಬಿತ ಪ್ರಶ್ನೆ ಅವ, ಆ ಪ್ರಶ್ನೆ ಕೊಡ್ತಾ ಸಲಕ ನಮ್ಮ ತಾಯಿಗೆ ನಮ್ಮ ಲೋಕಸಭೆ ಹಚ್ಬಿಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ನಾಳೆಗೆ ಬರ 7 ಮೇಕ ತಾವೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ಚಿನ್ನದ ಕೈ, ತಾಯಿ ಚಿನ್ನ ಕೈ ಅದ, ಆ ಕೈ ಬಾಜುಕಿನ ಬಟನ್ ಒತ್ತಿಸಿದ್ರೆ ಪ್ರಚಂಡ ಬಹುಮತಲೆ ತಾಯಿಗೆ ನುಡಾಸ್ಕೊಟ್ಟು ಈ ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ ಸೇವಾ ಮಾಡೋ ಸಂಧಿ ಕೊಡಬೇಕು. ಇಷ್ಟು ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ನಾನು ಹೇಳ್ತೇನೆ.